जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा दुसरा टप्पा आता सुरू झालेला आहे आणि गावोगावी जे आहे प्रत्येक पक्षाचा प्रचार चालू आहे. आपण औरादमध्ये आहोत. या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जो प्रचार आहे जोमात चालू आहे. या ठिकाणचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नेमकं कुठले मुद्दे घेऊन ते लोकांपर्यंत जात आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आपण प्रचार करताय, लोकांमध्ये जाताय, काय मुद्दे घेऊन लोकांपर्यंत जात आहेत आपण?
प्रथमतः मी माझी ओळख करून देते. मी योगिता उमाकांत जाधव, भारतीय राष्ट्रीय पक्षाने औराद शहाजानी गटामधनं मला उमेदवारी दिलेली आहे आणि नबी साहेब बागवान यांना पंचायत समिती गणामधून औराद शहाजानी गणामधनं उमेदवारी दिलेली आहे. प्रथमतः मी त्यांचे आभार मानते आणि मी जवळपास औरादचा 3 ते 4 वार्ड डोअर टू डोअर केलेले आहेत. त्यामध्ये प्रत्येकजण एकच समस्या आहे, तेथे खूप समस्या आहेत, पण प्रत्येक जणांचा एकच प्रश्न आहे की 5 वर्ष झालं सरपंच आमच्या कॉलनीमध्ये आल्याच नाही आहेत, त्यांनी नाल्या काढलेल्या नाही आहेत, रस्ते नाही आहेत, जे काहीच सुविधा नाही आहे. मला आश्चर्य वाटतं की औराद हे खूप मोठं बाजारपेठेचं शहर आहे. तशा त्याप्रमाणे पाहिलं तर खूप इथे प्रगती पण पाहिजे आणि इथे प्रत्येक जाती धर्माचा आणि एज्युकेटेड म्हणा, साधारण व्यक्ती, म्हणजे प्रत्येक व्यक्ती आहे इथे. तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीचा, एज्युकेटेड लोकांचा पण तोच प्रश्न आहे, सर्वसाधारणचा पण तोच आहे, किंवा काम करून रोज जो वर्ग रोज काम करतो त्यांचा पण तोच प्रश्न आहे.
म्हणजे तुम्हाला थेट असं म्हणायचं आहे का की समोरचे जे उमेदवार आहेत त्यांना नीट ग्रामपंचायत चालवता येत नाही तर जिल्हा परिषद, असं म्हणायचं का तुम्हाला?
नाही नाही, मला कोणाला म्हणजे विरोध पण करायचा नाहीये, लोकांचा जो प्रतिसाद येतो त्याच्याबद्दल बोलतीये मी. मी म्हणजे मला कोणाशी टीका पण करायची नाहीये. म्हणजे डोअर टू डोअर जेव्हा फिरले, त्यांच्या जे समस्या ऐकण्यात आल्या आणि मला त्यांचा एवढा रोष आहे, मी गेल्यानंतर त्यांना असं वाटतं की उमेदवार म्हणजे विचारण्यासाठी मतदान मागायला येतात, म्हणजे फक्त मत मागण्यासाठी येतात आणि नंतर 5 वर्ष पाहत पण नाहीये.
ते पण काँग्रेसच्याच होत्या.
हा ना, त्या पण काँग्रेसच्याच होत्या. मला पण तोच प्रश्न विचारतात त्या, तुम्ही काँग्रेसच्या आहात, तुम्ही काय करणार आहात? पण मी पक्षाशी एकनिष्ठ आहे. जवळपास मी 20 ते 25 वर्ष त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये काम करतो आम्ही.
तुम्हाला मतदान देतो, तुम्ही तर बदलून जाणार नाही का मला?
मला विचारतात की तुम्हाला आम्ही मत देतो, निवडून आणतो, पण तुम्ही बदलून नाही ना जाणार? मी म्हटलं मी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आहे. 20 ते 25 वर्ष झालं. आरोग्य शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, महिला सक्षमीकरण किंवा कुठलंही आम्ही वटपौर्णिमा, सार्वजनिक गुढी, महिला गुढी, मी पहिली महिला गुढी, सार्वजनिक पहिली महिला गुढी मी
बरं, काय सांगाल, औराद हे बॉर्डर आहे, कर्नाटक बॉर्डर आहे, इथं अवैध धंदे खूप मोठ्या प्रमाणात चालतात, त्याच्यावर आपल्या डोक्यात काही कल्पना आहेत का येणाऱ्या काळामध्ये आळा घालण्यासाठी?
ते आता पुढचा प्रश्न राहिला. मी आता नवीन आहे, असं म्हणत नाही की नवीन आहे, मी समाजकार्यामध्ये जुनीच आहे. मला समाजकार्य करायचं आहे आणि ते प्रश्न पुढचे राहतील.
बरं, महिलांसाठी काय करणार आहे?
महिलांसाठी लघुउद्योगांना महत्त्व देईल, प्राधान्य देईल प्रथमतः त्यांना. इथले छोटे छोटे मंदिर म्हणा, बुद्धविहार, म्हणजे काहीच नाही आहे. बुद्धविहारची पण परिस्थिती फार छोट्या प्रमाणात आणि व्यवस्थित बांधकाम नाही आहे. आणि तसं पाहिलं तर गावांमध्ये, खेड्यांमध्ये फार छान छान बुद्धविहार बांधलेले आहेत. मी इथे सर्व छोटे मंदिर म्हणा, रस्ते, नाल्या, म्हणजे मूलभूत सुविधा. असं नाही की जनतेला खूप मोठं काही पाहिजे, छोट्या छोट्या गोष्टी पाहिजेत त्यांना. त्यांना आनंद लाईटमध्ये, रस्ते, नाल्या, स्वच्छता, आणि मी प्रयत्न करेन.
बरं, ही लाडकी बहीण योजना जी आहे, भारतीय जनता पार्टीला कायमच त्यांचा पाठिंबा मिळत आहे लाडक्या बहिणीचा. आपण सुद्धा लाडकी बहीणच आहात, कसं राहील या जिल्हा परिषद
नाही, मला तर वाटतं लाडक्या बहिणींमुळेच ही वेळ आलेली आहे, कारण GST आपल्याकडनं घेतात, म्हणजे भरून घेतात आणि तेच देतात महिलांना. आणि आता तरी मला वाटतं की कोणाचे फार प्रॉब्लेम KYC नाही म्हणून कट केलेले आहेत. अगोदरचं संख्या बघा तुम्ही लाडक्या बहिणींची आणि आत्ताची संख्या बघा.
म्हणजे फक्त निवडणूक डोळ्यासमोर ठेवली जाते.
हो, नक्कीच तसंच राहणार आहे.
बरं, 7 तारखेला मतदान आहे, जनतेला मतदारांना काय आवाहन करणार आहे?
मला एवढं भरभरून प्रेम मिळत आहे, मला वाटलंही नव्हतं की म्हणजे मला एवढा प्रतिसाद मिळेल, पण मला खूप प्रतिसाद मिळत आहे आणि नक्कीच मला औरादकर स्वीकारेल. शेळगी आणि औराद काही दूर नाही आहे, एकाच गावामध्ये असल्यासारखं आहे आणि स्वीकारलं त्यांनी मला आणि प्रचंड मतांनी निवडून देतील. आणि माझ्यासोबत माझे छोटे बंधू जे आहेत नबीसा बागबान, त्यांना देखील देतील असा मला विश्वास आहे.